नमस्कार मंडळी, तर आज शनिवार. शनिवार असला की आमची असते सकाळची शाळा. निघालो होतो सकाळी सकाळी शाळेत जाण्यासाठी. पाऊस तर चालूच होता, बुरबुर चालू होती, पण काय एवढी त्या ठिकाणी वाटत नव्हती. आणि सकाळचं वातावरण म्हटलं का आरारा एकदम खतरनाकच की हो. बघा, हा आमच्या दिंडोरीचा एरिया शिवाजीनगर. समोर त्या बिल्डिंग आणि शेजारी नवीनच गाळ्यांचं बांधकाम चालू झालेलं आहे. म्हणजे बांधकाम आता सध्या पूर्ण झालेलं आहे. शनिवार म्हटलं की मला माझ्या शाळेचे दिवस आठवतात. सकाळी लवकर उठायचं, बॅग घ्यायची आणि शाळेला जायचं. ते दिवसच खूप छान होते. शाळेत उतरलो, शाळेचा एक मस्त व्ह्यू घेऊन घेतला. आमचे सर निघाले पुढे जाण्यासाठी. शाळा एकदम निसर्गरम्य आहे, निसर्गाच्या वातावरणात आहे. शाळेचा परिसर म्हटला की खूपच छान. विद्यार्थी येत होते आणि पाहत होते की सर व्हिडिओ का शूट करताय. त्याच्यातले काही म्हणता तर आमच्यासोबत ब्लॉग काढा, पण मी काय एवढं लवकर काढणार नाही. वर्गात आलो, हा पाचवीचा वर्ग. हिंदीचं लेक्चर होतं, हिंदीचा तास घेतला. त्यांना नीम कवितेची चाल आणि त्या ठिकाणी ती कविता पूर्णपणे शिकवून दिली. त्यांना स्वाध्याय दिला, ते विद्यार्थी त्यांचा त्यांचा करत बसले. नंतर शाळा सुटली, घरच्या दिशेने आलो. पुन्हा दिंडोरीत उतरलो आणि ज्या दिशा रस्त्याने गेलो होतो त्याच रस्त्याने पुन्हा यायला लागलो. येताना पाहतो तर काय, पावसाने तिथं माराच घातलेला होता. छत्री उघडली, डोक्यावर घेतली आणि निघालो. दिंडोरीत यायचं आणि अन्नाची इडली खायचं नाही असं कधी होणारच नाही. क्लासच्या विद्यार्थ्यांना टीचरांनी इडली खाऊ घातली, त्याच्यात आम्हाला पण खाऊ घातली. हे समोर दिसताय ते आमचे इयत्ता दहावीचे विद्यार्थी. आता जराच वेळा स्वयं येईल, तो काय म्हणतो ते बघा. पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला तर कळणारच. याचा व्हॉइस ओव्हर मी मागच्या व्हिडिओत देखील केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आमच्या अण्णांची स्पेशल इडली आणि आपलं.